हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि तुम्हाला चांगलं आरोग्य स्वामींनी प्रदान करावं, त्याचबरोबर तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात यासाठी स्वामींचरणी मनोमन प्रार्थना अर्पण करते आणि आजच्या आपल्या विषयाकडे वळते. आपण बघता बघता पूर्ण वर्ष संपत आलं आणि इयर एंडिंग म्हणजे या वर्षाच्या एंडिंगला आपण आलेलो आहोत. तर यामध्ये आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत एवढ्या 2 महिन्यामध्ये करायला जमणार आहेत. जो कार्तिक महिना तर चालूच आहे, जो पवित्र मानला जातो. कार्तिक महिन्यातले जर उपाय आपल्याला करायचेच आहेत, पण त्यासोबत आणखीन एक वर्षामधल्या या शेवटचाच गुरुपुष्यामृत योग मागच्या महिन्यातसुद्धा आला होता आणि या महिन्यात देखील भेटलेला आहे. तर असा गुरुपुष्यामृत योग सर्व महत्त्वाचा असा मानला जाणारा. तर यामध्ये आपण एक खास उपाय करायचा आहे बरं का यावेळेस, की ज्यामुळे काय होईल, लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि विष्णुदेवांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहील. कारण दरवेळेसच सोने खरेदी करा किंवा कोणते दागिने खरेदी करा, अमुक अशी वस्तू खरेदी करा, तर या गोष्टी दरवेळेसच जमतात असं नाही. एखाद्या गुरुपुष्यामृताला आपण ते खरेदी करतोच, पण यासोबत आर्थिक चणचण जी आहे की काही गोष्ट घेण्यासाठी प्रत्येक वेळेस पैशांचा विचार करावा लागतो, तर ही आर्थिक चणचणच जर नष्ट झाली तर आणि पैसा जर आपल्या हातामध्ये टिकू लागला तर या वर्षभरामध्ये केलेले सर्व कष्ट, सगळे उपाय या सगळ्यांचं फलित आपल्याला जाता जाता हे वर्ष देऊन जाईल. असा एक पॉवरफुल आणि रामबाण उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. त्यासाठीच व्हिडिओ व्यवस्थित नीट ऐका तुम्ही, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळेल की कोणता उपाय कसा आपल्याला करायचा आहे. आता हा जो उपाय आहे गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे गुरुवारी 21 तारखेला. त्याच्या अगोदरच म्हणजे बुधवारी आपल्याला ही गोष्ट करायची आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही कुठेतरी जवळपास तुमच्या किंवा जवळपास एखादं शेत वगैरे असेल तर केळीचं झाड कुठे आहे ते तुम्ही बघून ठेवा. आता केळीच्या बागा वगैरे सध्या सीझन चालू आहे, थोडंसं घराच्या बाहेर लांब जिथे शेती वगैरे आहे थोडंसं आउटसाईडला जाऊन बघून ठेवा. कारण मोठमोठे जे यंत्र तंत्र आपण विकत घेऊ नाही शकत, तर अगदी साध्याच सोप्या पद्धतीने जास्त कोणत्याही गोष्टीचा खर्च न करता जर आपल्याला या गुरुपुष्यामृताला पुष्करासारखा खडा धारण करायला मिळाला तर किती छान होईल ना. तर त्याच प्रकारे माझा जो हा प्रयत्न आहे तो सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, की गुरुपुष्यामृताला तुम्ही थोडासा त्रास होईल तुम्हाला की कुठे आहे केळीचं झाड हे पाहण्याचा, पण तुम्ही ते पाहून ठेवा.
कारण हा जो उपाय आहे तो गुरुपुष्यामृत खडा धारण केल्यानंतर जे काही आपल्याला फल देतो तर तेच फल आपल्याला प्राप्त होणार आहे या छोट्याशा उपायाने. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नीट ऐका, जेणेकरून थोडीशी कुठे एखादी गोष्ट तुमची चुकून राहता कामा नये. जसा पुष्कराज आपल्याला बॅक म्हणजे वाईट परिणाम देखील देतो, तसा हा उपाय देत नाही, पॉझिटिव्हच आपल्याला परिणाम याचे मिळणार आहेत. कोणाकोणाला पुष्कराज एवढा महागाचा घेऊन सूट होतो, कोणाकोणाला सूट होत नाही, मग तिथून पुढं अनेक गोष्टी वाईट देखील घडतात. तर या सगळ्याच्याच भानगडीत न पडता साध्या सरळ सोप्या पद्धतीने जर त्याचं फळ मिळालं तर, कारण शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे, अनेक झाडांबद्दल असं सांगून ठेवलेलं आहे की या रत्नाच्या बदल्यात जर या झाडाचा उपयोग केला तर तुम्हाला तेच फळ प्राप्त होणार आहे. तर त्या शास्त्राच्या आधारावरती मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. करायचं काय आहे आता नेमकं ते लक्षात घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा गुरुपुष्यामृत योग जो आहे सकाळी पहाटेपासून सुरू आहे, 3:30 पर्यंत आहे गुरुवारी. म्हणून आपल्याला बुधवारी दिवसभरामध्ये केव्हाही या केळीच्या झाडापाशी जायचं आहे. एका बॉटलमध्ये पाणी मिक्स करायचं आहे हळदीचं, हळद आणि थोडंसं पाणी छोट्याशा बॉटलमध्ये घ्यायचं आहे. एका पुडीमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, ज्या पिवळ्याच केलेल्या असतील, लक्षात घ्या, पिवळ्याच करायच्या आहेत. इथे आपण विशिष्ट ग्रहाचा जो आहे आपल्यावरती चांगला परिणाम होण्यासाठी हा उपाय करत आहोत. पिवळ्या कलरचं फूल म्हणजे झेंडूचं वगैरे फूल तुम्ही घ्यायचं आहे आणि एक जो आहे कापसाची वात जी असते फुलवात, ती तुपामध्ये भिजवलेली छोट्याशा मातीच्या पंतीत घेऊन जायची आहे. जर नाही जमलं तर एक अगरबत्ती तुम्ही घेतली तरी चालणार आहे आणि माचीस ती अगरबत्ती पेटवण्यासाठी. हे सर्व साहित्य घेऊन तुम्ही त्या केळीच्या झाडाच्या रोपट्याजवळ जायचं आहे. व्यवस्थित शांत ठिकाणी, जरी तिथे बाग वगैरे असेल तरी कुणाला विचारून तुम्ही तिथं अनुमती घेऊन करू शकता. आपल्याला या झाडाचं मनोमन आदल्या दिवशी पूजा करायची आहे, ते जल अर्पण करायचं आहे झाडांच्या मुळाशी चौबाजूने सगळीकडं. त्यानंतर हळद मिश्रित अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि ह्या अक्षदा अर्पण करताना तुम्ही म्हणायचं आहे की हे नारायणा, केळीचं झाड म्हणजेच तुझं स्वरूप आहे, तू याच्यामध्ये प्रत्यक्षात असतो, म्हणूनच हे वासुदेवा, हे नारायणा, विष्णुदेवा, मी तुम्हाला आमंत्रण द्यायला आलेलं आहे की उद्या मी गुरुपुष्यामृताच्या शुभ योगावरती तुम्हाला आमंत्रण देऊन तुमच्या झाडाची छोटीशी मुळी ही घेऊन जाणार आहे, ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये अनेक चांगले बदल घडून येतील आणि साक्षात विष्णुदेवांचा आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहील आणि जिथे विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही धावतच येते. सदैव विष्णूंसोबत राहणारी अशी माता लक्ष्मी ही कायम तुमच्या घरात अखंडितपणे वास्तव्य करेल. यासाठी काय करायचं आहे, ही झालं आदल्या दिवसाची पूर्ण सगळी जी आहे विधी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो, सूर्योदय झाल्यानंतर 12च्या आतमध्ये किंवा गुरुपुष्यामृताचा योग 3-3:30 पर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही हे जे आहे मूळ छोटंसं तिथलं तोडून आणायचं आहे. वरच्यावर मुळं असतात केळीच्या झाडाची, तर ती थोडीशी तुम्ही चेक करा हाताने माती वगैरे उकरून एक थोडंसं बोटभर किंवा त्यापेक्षा बारीक तुकडा तिथून घेऊन यायचा आहे आणि आमंत्रण दिल्याप्रमाणे नमस्कार करायचा सुरुवातीला. पुन्हा पाण्याची एखादी बॉटल घेऊन जाऊ शकता, जर तिथं माती सुकलेली असेल जास्त तर पाणी थोडंसं ओतून दगडाने किंवा चाकूने कशाने हे करायचं नाही आहे, छोट्याशा काटकीने वगैरे थोडंसं टोकरून तुम्ही ती मुळी काढायची आहे व त्यानंतर ती घरी घेऊन यायची आहे. गंगाजलाने शुद्ध करायची आहे व ती व्यवस्थित पुसून पिवळ्या कापडावरती तुम्ही ती मुळी ठेवायची आहे देवाऱ्यामध्ये तिथे जागा करून. आणि तिथे ठेवल्यानंतर यामध्ये तुम्हाला आता विधिवत कसं करायचं आहे ते मी सांगते, नीट ऐका तुम्ही लक्ष देऊन. आता ही सिद्ध करायची आहे आपल्याला, त्यामुळेच तुम्ही ओम विष्णवे नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा जो तुम्हाला सोपा कोणता येतोय ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र कंटिन्यू तुम्ही तुमच्या तोंडाने म्हणायचा आहे. त्या मुळीवरती तुम्ही जे आहे चंदन लावायचं आहे, पिवळं चंदन जे असतं मिळतं ते चंदन लावल्यानंतर त्याला धूप दीप दाखवायचा आहे, म्हणजेच तुपाचाच दिवा लावायचा आहे. अगरबत्ती ओवळायची आहे किंवा धूप लावलेला असेल तो ओवळायचा आहे. आणि या छोट्याशा कापडामध्ये ती मुळी पॅक करायची आहे आपल्याला. जेव्हा गुरुपुष्यामृताचा योग आहे तेव्हाच. घरात जर आता ही मुळी तुम्हाला आणून दिली तर घरातल्या कोणत्याही कर्त्या स्त्रीने जरी हे केलं तरी चालणार आहे हा उपाय, कारण जॉबला वगैरे गेल्यानंतर खास करून महिला घरात असतात तर ह्या उपाय त्या जरूर करू शकतात. आता हे जे आहे पूर्ण पॅक करायची आहे या मुळी छोट्याशा, एकदम छोट्याशा अशा दोन जरी तुम्ही बनवल्या ताईत आकाराच्या आपल्याला बनवायच्या आहेत. पॅक करायचं दोऱ्याने पिवळ्या, आणि हे दोऱ्याने पॅक करताना देखील मंत्र मनोमन म्हणायचं अगदी डोळे झाकून, आणि पिवळ्याच धाग्याने हे जे आहे पूर्ण गुंडाळायचं आहे, चौकोनी ताईत किंवा आयताकार ताईतप्रमाणे बांधायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही पिवळ्या धाग्याने किंवा कलावा जो आहे लाल पिवळा धागा त्यातील बरोबर पिवळ्या धागाने ते बरोबर मधोमध बांधायचा आहे तो धागा, 3 गाठी बांधायच्या आणि तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये दंडावरती किंवा मनगटावरती धारण करू शकता.
आणि ही मुळी भिजली किंवा काय झाली तरी याचं काही टेन्शन नाही आहे. कापड तेवढं तुम्ही जास्त चांगलं घ्या, कॉटनचंच हवं आहे पिवळं कापड. आणि ते बांधून पिवळ्याच दोऱ्याने हे सिद्ध करायचं. आणि बांधताना जे आपलं धूप चालू आहे त्या धुपावरती धरायचं आहे ते जे ताईत बनवलेलं आहे आपण ते, आणि हे सिद्ध होत आहे. ज्या कार्यासाठी घेतलेलं आहे त्या कार्याचं 11 वेळा नाव घ्यायचं की माझं हे कार्य सक्सेस झालं, मला माझ्या बिझनेसमध्ये यशच यश मिळत आहे, किंवा मला माझ्या जॉबमध्ये प्रमोशन मिळालेलं आहे, किंवा आणखीन तुमची जी काही इच्छा आहे, इन्क्रीमेंट, प्रमोशन किंवा आर्थिक कोणतीही गोष्ट पैशांविषयी म्हणायची आहे तुम्ही मनोमन. आणि मग हा ताईत गुरुपुष्यामृत नक्षत्र जेव्हा आहे तो बनवून देवाऱ्यात ठेवायचा. जर त्याच वेळेला घरात उपलब्ध असतील आपले कर्ते पुरुष कर्ती स्त्री कोणी असू देत तर त्यांनी हे बांधायचं आहे. गळ्यामध्ये देखील धारण करू शकता. हे झालं आपलं घरच्या घरी ताईत बनवलेलं आहे सगळ्यात महागडं असं हे केळीच्या झाडाचं मूळ. याची प्राईस जर तुम्ही ज्योतिषांकडे वगैरे विचारली तर तुम्ही स्वतः थक्क होताल. तर अशा प्रकारे हे सिद्ध करायचं आहे. दर गुरुवारी हे सिद्ध करायचं आहे. पिवळी मिठाई जी आहे, बुंदीचा लाडू वगैरे याचा प्रसाद म्हणून नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि पुन्हा याला चार्ज करून हातामध्येच धरून, जिथं मनगटात वगैरे तुम्ही बांधलेलं आहे त्याच्यात तेच धरून किंवा काढता येत असेल तर काढून चार्ज करायचं. मंत्र म्हणायचा 21 वेळा, 108 वेळा, 51 वेळा असा मंत्र म्हणायचा. आणि गुरुग्रहाचं जे आहे बळ, पाठबळ तुम्हाला इथून पुढं बघा प्राप्त होईल. आणि जे प्रत्येक काम तुमचा अडथळा येत होता प्रत्येक कामामध्ये ते सक्सेसफुली होताना तुम्हाला स्वतःला जाणवू लागेल. फक्त ठाम विश्वास पाहिजे आणि त्या विश्वासाच्या जोरावरतीच हे काम होणार. प्रत्यक्षात तुम्हाला भगवंताची कृपा ही प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा अद्भुत आणि चमत्कारिक लक्ष्मी प्राप्तीचा हा चमत्कारिक उपाय जरूर करा आणि अनुभव घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.